येवला तालुक्यात दौऱ्यावरती आलेला आहात, सांत्वनपर भेटी तर तुम्ही गावागावांना देणार आहात, काय उद्देश आहे हा सर्व?
नाही, सांत्वनपर भेट आहे. सचिन भैयाच्या घरी दुःख झालेलं आहे, त्यामुळं मी तिकडे चाललोय. आता रस्त्यात गावं आहेत, काय हे गावं काय आता काय बाजूला सारू का? गावं तर जावाच लागेल ना मला. मी काय कोणाला काय बोलतोय का? जे लोकसभेला बोललो तेच आता बोलतोय. पाडा मराठ्या बुद्धिजीवी आहे, बरोबर पाड. मी नाव घेतलं कोणाचं, आता ते पडन त्याला मी काय करू? मी राज्यात चाललोय, मला दुःखाची जाण आहे, माणुसकी माझी जीवन नसल एखाद्याच्या सुखादुःखात जाणं हे माणुसकीचं आपल्याला महाराष्ट्राने शिकलेलं माणुसकीचा धर्म बाळगायचा तो बाळगतोय. आता गावागावात maratha समाज, सगळ्या जाती धर्माचे गोरगरीब obc दलित मुस्लिम रस्त्यावरती उभा राहिलाय, तर मी थांबायला नाही पाहिजे का?
मात्र आज तब्येत बरी नसताना देखील तुम्ही गावागावांच्या भेटी घेतायत आणि तेही दोन दिवस प्रचाराला बाकी आहेत आणि तुम्ही येवल्यात आलात विशेषतः.
नाही, पुन्हा पुन्हा तेच तुमचं चाललंय. येवला म्हणजे काय महाराष्ट्राच्या बाहेर नाही, हा ते काय येवला काय महाराष्ट्राच्या बाहेर नाहीये. आणि एकदा जर लोकांनी ठरवलं पवित्र करायचा येवला तर काय अडचण आहे का? सगळ्या गोरगरिबांची दहशत जर त्यांच्यावरची उठमार असली तर काय हरकत काय लोकांना? मी तर सुखादुःखाच्या भेटीला चाललोय आणि मी जाऊ नाही असं नाही. मी ॲडमिट होतो हे खरं आहे, पण मी पाच सहा दिवसापूर्वी शब्द दिला होता की मी येईल, मी शब्द दिल्यावर जातो, मी शब्द दिल्यावर जातोय आणि ते शब्द ॲडमिट गाव वाढ काय करू शकत नाही, तुम्ही नाही मी नाही.
पाटील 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 आज आता येवल्याच्या दौऱ्यावर आहात, त्याला पाडा म्हणून आज येवल्यामध्ये काही वेगळा maratha बांधवांना संदेश याचा?
नाही, जे पोटात आहे तेच होटात येत. दादा तुम्ही खूप दिवसापासून बरोबर सुद्धा येतं आणि आम्ही सुद्धा आहे. माझा स्वभाव सगळ्या पत्रकार बांधवाला शब्द माहिती, पोट जे आहे तेच. मी जे चार तारखेला स्टेटमेंट केलं तेच आज आहे आणि लोकसभेला केलं तेही आजच आहे. तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, तुम्हाला ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. maratha बंधन मुक्त केला आहे, पण maratha आरक्षणाला विरोध करणारा आणि लेकरं मात्र डोळ्यासमोर ठेवा, आरक्षणासाठी त्याचं वाटोळं होऊ देऊ नका, ही मराठ्यांची जबाबदारी.
माईक हाताच घेतात, तुम्ही बोललात की दोन माईक देतात म्हणजे दोघांना पाडा, हे काय होतं? जे पोटात होतं ते होटावरती येईल का?
नाही नाही, माईक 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 दोन दोन आहेत, माईक दोन दोन आहेत. एका माईकवर बोललं तर बरोबर, त्यांचं म्हणणं होतं एक माईक जरा बिघाड्याला आहे, डोक्यावर परिणाम झालेला त्या माईकचे, असं त्याच्यामुळं त्यामुळं दुसरा माईक घेणं गरजेचं आहे. लोकांचंही म्हणणं आहे.
पाटील पाटील
थांब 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 कंप्लीट करू. हा
दुस काय
पाटील
हा बोला बोला.
ते माईक त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे दिसाचा, आणि ते लोक कदरले त्याला बार बार वायरिंग देऊ, वायर जॉईंट देऊ, त्यामुळे ते म्हणले ह्यो नवा आहे, ह्यो पाहिजे, म्हणून त्याच्यावर जरा आवाज क्लिअर येतो, लोकांच्या न्यायाचा आवाज येतो त्याच्यावर, म्हणून ते घेतला.
पाटील पाटील नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी नाशिकच्या दौऱ्यावर होते, नाशिक सभा घेतली आणि एकच संदेश दिला जातोय की obc बांधवांनी एकत्र व्हा, एकजूट व्हा. maratha बांधवांचा उल्लेख नव्हता त्यांच्या भाषणामध्ये कुठेही.
शेवटी.
नाही म्हणण्यापेक्षा छोट्या छोट्या उद्योगपतीची गरज नाही, मोठमोठाले लागतात. गरीब जनता शेत ते जर म्हणले ना ओशी एक व्हा, त्यांचा बरोबर संदेश. कारण गरीब आता एक झालेत, सरकार पाडायला गरीब एक झालेत नाही. न्यायासाठी बघा तुम्ही शेतकऱ्यांचे गोरगरीब मायक्रो obc चे एवढे हाल चाललेत की भयंकर, त्यांच्या अडचणी आहेत, दलित मुस्लिमांच्या अडचणी आहेत, त्या सोडवण्यासाठी आपल्याला हेच हत्यार आहे मताचं. आणि मी सांगताना सांगितलं, तुमचं मत वायाला जाऊ देऊ नका. मताचा उपयोग गोरगरीब जनतेच्या न्यायासाठी झाला पाहिजे, ते तुमच्या हातात आहे.
इकडच्या काळात तुमच्या अ, दौरे झाले आहेत, तुम्हाला वाटतं की परिवर्तन होईल?
असंच लोकसभेला म्हणले होते, होईन का? मी परिवर्तन थोडं मी थोडंच म्हणलं करा. मी काय सांगितलं तुम्हाला, ज्याला पाडायचं त्याला पाडा. मी नाव घेतलं का? मी म्हणलो का? मी जर नाव घेतलं ना साहेब, मी बुडापासून राखच करतो सगळ्यांची, सोडतच नाही. हा, मग आपला कचकाला अवघड आहे. आणि मी मैदानात पण नाही आहे ना लोक विधानसभेला, कारण आमचं समीकरण जुळलं नाही. हे कुणीच चांगले नाहीत, हे दोन्ही सारखेच आहेत. आम्हाला मला सांगा, कुणाचं सरकार आलं तरी मला आंदोलन करावं लागेल का नाही? मला गरिबाच्या न्यायासाठी लढावं लागेल का नाही? त्याच्यापेक्षा हे दोन्ही सारखेच आहेत, म्हणून आम्ही एक पर्याय काढला होता. हुकला आता आमचं काय करता?
दादा, नेमका
सज्जाद नोमानीने
भुजबळांकडून
तुमचा गनिमी
सज्जाद
भुजबळांकडून
दादा येवल्याच्या बाबतीत नेमका वेगळा आहे गनिमी कावा आहे दादा?
वोट जिहाद वोट जिहादचा जो प्रकरण आहे तो खूप गाजतोय. सज्जाद नोमानी ज्यांनी तुमची भेट घेतली होती त्यांनी महाविकास आघाडीला मतदान करा असं म्हणते आहे, काय सांगा?
नाही मग आता त्यांनी कुणाला म्हणावं तो त्यांचा प्रश्न, माझा नाही. आम्ही सामाजिक मित्र आहेत, कायम राहणार आहे. पण कोणी काय स्टेटमेंट करावं ही ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्यामुळे त्याच्यावरती मी काय बोलावं?
दादा, विरोधक असा आरोप करतात की तुम्ही महाविकास आघाडीला पूरक असं वातावरण निर्माण करतात आणि महायुतीच्या विरोधात तुम्ही अ, महाविकास आघाडीच्या विरोधी बोलत नाही, म्हणजे भाजपच्या किंवा महायुतीच्या विरोधातच बोलत असतात. आणि अ, तुमचा दुसरा प्रश्न असा की गनिमी कावा नेमका येवल्याच्या बाबतीत काय असणार?
नाही नाही नाही, मी सरळ करतो, कावे नाही वापर. हां, मी मोजीतच नाही कोणाला तो केवढ्याचा आहे म्हणून. हां, त्यामुळे कावा नाही, मी सरळ करतोय. माझं काम सरळ आहे. मी गरीबाचं लेकरू आहे, म्हणजे तुमच्यासारखाच मी सुद्धा गरीबातला आहे. आपली सगळ्यांची धडपड न्यायासाठी, तुमची असो माझी असो, प्रत्येकाला वाटतं आपलं लेकरू मोठं झाला पाहिजे. या या दृष्टिकोनातून माझंही तेच चालू आहे. आणि सरकारला मागावं लागतं, असं महाविकास आघाडी आणि महायुती असं नाही आहे, पूरक असणं त्याचं कारण नाही, कारण सरकारलाच मागावं लागतं, कोणी पण असू द्या सरकारलाच मागावं लागतं. मी तेच काम करतोय, मागायचं सरकारला. हां, पण समाजानं सुट्टी देऊ नये, अन्याय करणाऱ्याला पाळलंच पाहिजे.
पाटील, भुजबळांकडून वारंवार प्रचार सभांमध्ये उल्लेख केला जातो आहे की अनेक मराठे माझ्यासोबत आहेत की जे माझा प्रचार करताय, त्यामुळे तसं आव्हान वाटत नाही येवल्यामध्ये.
नाही नाही, काय असतं, प्रचाराला कोणी ये म्हणून आपले असते असं काय नाही. काही व्यासपीठावर बसून सुद्धा गनिमी कावा दाखवते, रपा रप पाडी.
एक मिनिट, रोल का रोल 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 live. Manoj दादा, आज तुम्ही तर येवला तालुक्यात दौऱ्यावरती आलेला आहात, सांत्वनपर भेटी तर तुम्ही गावागावांना देणार आहात, काय उद्देश आहे हा सर्व?
नाही, सांत्वनपर भेट आहे. सचिन भैयाच्या घरी दुःख झालेलं आहे, त्यामुळं मी तिकडे चाललोय. आता रस्ते गावं आहेत काय, हे गावं काय आता काय बाजूला सारू का? गावातून तर जावंच लागेल ना मला. मी काय कोणाला काय बोलतोय का? जे लोकसभेत बोललो तेच आता बोलतोय. पाडा Maratha बुद्धिजीवी आहे, बरोबर पाडतो. मी नाव घेतलं कोणाचं, आता ते पडन त्याला मी काय करू? मी राज्यात चाललोय, मला दुःखाची जाण आहे, माणुसकी माझी जिवंत आहे, बाकीच्यांचे नसल. एखाद्याच्या सुखादुःखात जाणं हे माणुसकीचं आपल्याला महाराष्ट्रात शिकलेलं माणुसकीचा धर्म बाळगायचा तो बाळगतोय. आता गावागावात maratha समाज, सगळ्या जाती धर्माचे गोरगरीब obc दलित मुस्लिम रस्त्यावरती उभा राहिलाय, तर मी थांबायला नाही पाहिजे का?
मात्र आज तब्येत बरी नसताना देखील तुम्ही अ, गावागावांच्या भेटी घेतायत आणि तेही दोन दिवस अ, प्रचाराला बाकी आहेत आणि अ, तुम्ही येवल्यात आलात विशेषतः.
दादा नेमका दादा
नाही, पुन्हा पुन्हा तेच तुमचं चाललंय. येवला म्हणजे काय महाराष्ट्राच्या बाहेर नाही, हा ते काय येवला काय महाराष्ट्राच्या बाहेर नाहीये. आणि एकदा जर लोकांनी ठरवलं पवित्र करायचा येवला तर काय अडचण आहे का? सगळ्या गोरगरिबांची दहशत जर काय हरकत आहे लोकांना? मी तर सुखादुःखाच्या भेटीला चाललोय आणि मी जाऊ नाही असं नाही. मी ॲडमिट होतो हे खरं आहे, पण मी पाच सहा दिवसापूर्वी शब्द दिला होता की मी येईल, मी शब्द दिल्यावर जातो, मी शब्द दिल्यावर जातोय आणि ते शब्द पाळला. मी पुन्हा ॲडमिट होणार आहे. आता ते गावं वाढलेत, त्याला काय करू शकत नाही तुम्ही नाही मी नाही.
पाटील पाटील आज पाटील पाटील आज आता येवल्याच्या दौऱ्यावर आहात.
दादा नेमका तुमचा गनिमी कावा काय?
याआधीच तुम्ही संदेश दिला आहे की ज्याला पाडायचंय त्याला पाडा म्हणून. आज येवल्यामध्ये काही वेगळा Maratha बांधवांना संदेश याचा?
नाही, जे पोटात आहे तेच होटात आहे दादा. तुम्ही खूप दिवसापासून बरोबर सुद्धा आहेत आणि आम्ही सुद्धा आहे. माझा स्वभाव सगळ्या पत्रकार बांधवाला शक्यतो माहिती, पोट जे आहे तेच. मी जे चार तारखेला स्टेटमेंट केलं तेच आज आहे आणि लोकसभेला केलं तेही आजच आहे. तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, तुम्हाला ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. Maratha बंधन मुक्त केला आहे, पण Maratha आरक्षणाला विरोध करणारा आणि लेकरं मात्र डोळ्यासमोर ठेवा, आरक्षणासाठी त्याचं वाटोळं होऊ देऊ नका, ही मराठ्यांची जबाबदारी.
माईक हाताच घेता तुम्ही बोललात की दोन माईक देतात म्हणजे दोघांना पाडा, हे काय होतं? जे पोटात होतं ते होटावरती येईल का?
आणि माईक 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 दोन दोन आहेत, माईक दोन दोन आहेत. एका माईकवर बोललं तर बरोबर, त्यांचं म्हणणं होतं एक माईक जरा बिघाड्याला आहे, डोक्यावर परिणाम झालेला आहे त्या माईकच्या, असं त्याच्यामुळं त्यामुळं दुसरा माईक घेणं गरजेचं आहे असं लोकांचंही म्हणणं आहे.
पाटील पाटील
दादा येवल्याच्या बाबतीत
दुस
कंप्लीट करू. हा हा
पाटील
काय ते ती माईक त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे दिसाचा, आणि ते लोक कदरले त्याला बार बार वायरिंग जॉईंट जॉईंट देऊ देऊ वायर जॉईंट देऊ, त्यामुळे ते म्हणले ह्यो नवा आहे, हा ह्यो पाहिजे,
बोला बोला.
पाटील
म्हणून त्याच्यावर जरा आवाज क्लिअर येतो, लोकांच्या न्यायाचा आवाज येतो त्याच्यावर, म्हणून ते घेतला.
येवल्यात परिवर्तन घडणार.
पाटील नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी नाशिकच्या दौऱ्यावर होते, नाशिकमध्ये सभा घेतली आणि एकच संदेश दिला जातोय की obc बांधवांनी एकत्र व्हा, एकजूट व्हा. Maratha बांधवांचा उल्लेख नव्हता त्यांच्या भाषणामध्ये कुठेही.
शेवटी मराठ्यांची गरजच नाही तसं म्हणण्यापेक्षा छोट्या छोट्या उद्योगपतीची गरज नाही, मोठमोठाले लागतात. गरीब जनता, शेतकरी पण नको, Maratha पण नको, obc पण नको. ते जर म्हणले ना obc एक व्हा, त्यांचा बरोबर संदेश, कारण गरीब आता एक झालेत, सरकार पाडायला गरीब एक झालेत, लोकांपुढं पर्यायच नाही न्यायासाठी. बघा तुम्ही शेतकऱ्याचे गोरगरीब मायक्रो ओबीसीचे एवढे हाल चाललेत की भयंकर, त्यांच्या अडचणी आहेत, दलित मुस्लिमांच्या अडचणी आहेत, त्या सोडवण्यासाठी आपल्याला हेच हत्यार आहे मताचं. आणि मी सांगताना सांगितलं, तुमचं मत वायाला जाऊ देऊ नका, मताचा उपयोग गोरगरीब जनतेच्या न्यायासाठी झाला पाहिजे, ते तुमच्या हातात आहे.
अलीकडच्या काळात तुमच्या दोन या ठिकाणी दौरे झालेले आहेत, तुम्हाला वाटतं की परिवर्तन होईल?
असंच लोकसभेला म्हणले होते होईन का, मी परिवर्तन थोडं मी थोडंच म्हणलं करा. मी काय सांगितलं तुम्हाला, ज्याला पाडायचं त्याला पाडा. मी नाव घेतलं का? मी म्हणलो का? मी जर नाव घेतलं ना साहेब, मी बुडापासून राखच करतो सगळ्यांची, सोडतच नाही. हा, मग आपला कचका अवघड आहे. आणि मी मैदानात पण नाही आहे ना लोक विधानसभेला, कारण आमचं समीकरण जुळलं नाही. हे कुणीच चांगले नाहीत, हे दोन्ही सारखेच आहेत. आम्हाला मला सांगा, कुणाचं सरकार तरी मला आंदोलन करावं लागेल का नाही? मला गरिबाच्या न्यायासाठी लढावं लागेल का नाही? त्याच्यापेक्षा हे दोन्ही सारखेच आहेत, म्हणून आम्ही पर्याय काढला होता. हुकला आता आमचं काय करता
दादा, नेमका
सज्जाद नोमानीने
भुजबळांकडून
तुमचा गनिमी,
सज्जाद
भुजबळांकडून.
दादा, येवल्याच्या बाबतीत नेमका वेगळा काय गनिमी कावा आहे दादा?
वोट जिहादाचा मा वोट जिहादचा जो प्रकरण आहे तो खूप गाजतोय. सज्जाद नोमानी ज्यांनी तुमची भेट घेतली होती त्यांनी महाविकास आघाडीला मतदान करा असं म्हणते आहे, काय सांगा?
नाही. मग आता त्यांनी कुणाला म्हणावं तो त्यांचा प्रश्न, माझा नाही. आम्ही सामाजिक मित्र आहेत, कायम राहणार आहे, पण कोणी काय स्टेटमेंट करावं ही ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्यामुळे त्याच्यावरती मी काय बोलावं?
दादा, विरोधक असा आरोप करतात की तुम्ही महाविकास आघाडीला पूरक असं वातावरण निर्माण करतात आणि महायुतीच्या विरोधात तुम्ही महाविकास आघाडीच्या विरोध कधी बोलत नाही, भाजपच्या किंवा महायुतीच्या विरोधातच बोलत असतात. आणि तुमचा दुसरा प्रश्न असा की गनिमी कावा नेमका येवल्याच्या बाबतीत काय असणार?
तो का हा मी मोजीतच नाही कोण, का माझं काम सरळ आहे, मी गरीबाचं लेकरू, म्हणजे तुमच्यासारखाच मी तुमची असो माझी वाटतं आपलं लेकरू मोठं झाला पाहिजे, या या दृष्टिकोनातून माझं तेच काम चालू आहे. आणि सरकारला मागावं लागतं, असं महाविकास आघाडी महापूरक असणं त्याचं कारण नाही, कारण सरकारलाच मागावं लागतं, कोणी पण असू द्या सरकारलाच मागावं लागतं. मी तेच काम करतो, हा, पण समाजानं.
पाहिजे.
पाटील, भुजबळांकडून वारंवार प्रचार सभांमध्ये उल्लेख केला जातो आहे की अनेक मराठे माझ्यासोबत आहेत की जे माझा प्रचार करताय, त्यामुळे तसं आव्हान वाटत नाही येवल्यामध्ये.
नाही नाही, काय असतं प्रचाराला कोणी ये म्हणून आपले असते असं काय नाही. काही व्यासपीठावर बसून सुद्धा गनिमी कावा दाखल रपा रप पाडी दे झालं इथून मागं तसं नाही, पण मी पोटात येतेच वाटात दे म्हणतो ना.
तोच गनिमी कावा आम्ही विचारतो.
हा, मी बदलत नाही ना. मी त्यांच्या यांच्या प्रश्नाच उत्तर दिले की लोक दिसले बी. शेवटी जात लय महत्वाची असते, जातीचे लेकरं लय महत्वाचे असते, शेतकरी लय महत्वाचा असतो, गोरगरीब obc लय महत्वाचा असतो. त्याला आपला समुदाय जर वाचवायचा असला आणि लेकरं वाचवायचे असले, कुठं बसला तरी मतदानाच्या दिवशी त्याचा हात मात्र मतदान करताना त्याच्यासमोर शंभर टक्के त्याची मुलगी आणि मुलगा त्याला दिसणार, हे मी खात्रीनं सांगतो.
माणिकराव शिंदे माग माणिकराव शिंदे मागच्या दौऱ्यावेळी तर सोबत होते आपल्या, आज ते सोबत असणार आहेत का?
नाही नाही नाही, मी काय प्रचाराला थोडं आलो कोणाच्या, मी प्रचाराला थोडं आलो, मी सांत्वन भेटीला आलोय. ही maratha समाज आहे सगळा, याच्यात obc समाज सुद्धा आहे. सगळेजण मला भेटायला आले, मी त्यांना भेटायला चाललोय. इथं उमेदवाराचा आणि त्याचा प्रश्नच नाही. मी नाव घेऊ शकत ना कोणाचंच. मग तर मला महाराष्ट्राचा रोग आलता का सगळ्याचे नाव घ्यायला? चलो, धन्यवाद दादा.
Manoj Jarange Patil आगे बढ़ो. अरे एक Maratha, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा आगे बढ़ो, मनोज दादा आगे बढ़ो. कृपया गाडीवाल्यांना विनंती आहे, थोडी पुढे घ्या गाडी, गाडी माईक पाशी घ्या. दादा दादा त्यांचं मनोगत व्यक्त होत आहे, कृपया गाडी थोडी पुढे घ्या, गाडी गाडी थोडी पुढे घ्या. आबा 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 थोडे बाजूला व्हा तुम्ही आता. कृपया धनगर समाजाच्या वतीने माननीय कांतीलालजी साळवे यांनी दादांना घोंगडी आणि काठी द्यायची आहे. पाटील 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 पाटील. एक Maratha, एक Maratha, एक Maratha. मनोज दादा आगे बढ़ो, मनोज दादा आगे बढ़ो. कृपया गाडी गाडीला जागा द्या. सर्व महिलांना विनंती आहे, मागे सरका, मागे सरका, मागे सरका. महिलांनी मागे सरकायचं आहे. कृपया महिलांना विनंती आहे, मागे सरकायचं आहे. कृपया गाडीला जागा करा. गाडीला महिला महिला थोडी तिथे सरका, महिलांनी तिथे सरका. डीजेकडे सरका, महिलांनी डीजेकडे सरका, महिलांनी डीजेकडे सरकायचं आहे, महिलांनी डीजेकडे सरकायचं आहे. डीजेच्या बाजूला व्हा महिला, महिला महिला महिलांना सरका तिकडे. बमण्णा बमण्णा थोडं तिकडे सरका. गाडी थोडी जवळ आणा. अजून इकडे आणा गाडी थोडीशी. माईकची वायर पुढे नाही, गाडी पुढे घ्या थोडीशी. सर्वांना विनंती करतो, थोडी बाजूला सरका, थोडी बाजूला. महिला विनंती आहे, थोडी पुढे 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 सरका.
Maratha, एक Maratha, एक Maratha. छत्रपती शिवाजी महाराज की,
अरे छत्रपती शिवाजी महाराज की. सुंदरराव, सुंदरराव, थोडी गाडी पुढे घ्या, फक्त दोन मिनिटं, फक्त गाडी पुढे घ्या. गाडीला थोडी जागा करावी.
आणि अल्ट्रासूल मधल्या सर्व बांधवांना माझा मानाचा देश. आयला तुम्ही काय सोडित नाही गड्या आता. आणि तुमची पण जबाबदारी आहे बरं का. जे व्हायचं ते राहिला नाही पाहिजे, कारण सगळं आता तुमच्यावरती अवलंबून आहे. मी द्यायला तर खंबीर आहे, कोणाचा बाप आडवा येऊ दे राहत नाही.
पार पाडा. आपले लेकरं डोळ्यासमोर असू द्या. लेकराशिवाय या राज्यात, या देशात आपल्याला कोणी आधार देणार नाही. जे जे महाराष्ट्रात आरक्षणाला आडवे येतील सगळ्यांचे सगळा त्यांचा सुप्रसाद झाला पाहिजे. पक्षात कोणत्या काम करा, पण मतदानाच्या दिवशी मतात जाणं स्वतःची मुलगी आणि स्वतःचा मुलगा बटन दाबताना लक्षात असू दे. कुंकड हिंडा कुंकड, पण मतदानाच्या दिवशी असं वाटलं पाहिजे लयच मोकार लोक आहेत बुवा मराठी. पाहिजे. आपले पाहुणे रावळे सगळे एकाच जागे करा. आता दोन चार दिवस मोबाईल सुरू ठेवा, नुसत्या पाहुण्याला फोन लावायचे, म्हणायचंच नाही जेवला का, काही झालं का, करा तो पैसे तिकडे. मतदान सांगायचं त्याला, मतदान एक शिक्का हा म्हणून. लोकसभेला काय सांगितलं होतं, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. आता विधानसभेला मी ते सांगितलं, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. Maratha हा बंधनमुक्त केला नाही, पण पाडताना असा पाडा आरक्षणाचा विषय तर मी द्यायचे खंबीर. मी तुमच्यासाठी जीव द्यायला तयार झालेलो, त्याची काळजी तुम्ही नाही करायची. तुमचे लेकर अधिकारी झालेले मला बघायचे, मी आरक्षण तुम्हाला देणार आहे, त्याची काळजी तर करूच नका. आणि सरकार कोणाचं पण येऊ दे, सरकार कोणाचं पण येऊ दे, Maratha त्याच्या पुढे गुडघे टेकायला लावणार कोणत्याही सरकार. तुमच्या बळावर करतोय, तुमच्या शक्तीवर करतोय. माझं शरीर मला साथ देत नाही, दोन दोन सलाईन चालू आहेत मला, फक्त त्याची जाणीव असू द्या. मला नाही घेणं राजकारणात, मला घेणं आरक्षणाचं, मला करायचं माझा समाज मोठा, समाजाचे लेकरं अधिकारी झाले. मला आता एक वैजापूरला एक मुलगी भेटली, एका टक्के होती, तिचं नशीब इतकं चांगलं. ए थांबा रे, चांगली बुलबुलच नाही बेजारकडे माणसं. एक मुलगी आहे, तिचं एका पोरगी एम डी झाली काल, एम डी. आपल्याला असे आपले लेकर अधिकारी करायचे, काही एक जण मोठा होतो, बाकी त्याचा कार्यक्रमात लागतो. त्याच्या जास्त लक्ष आरक्षणावर द्या. आपण आता महाराष्ट्रातले घराघरातले पोरं आता देणार आहे, तारीख डिक्लेअर झाल्यावर सरकार स्थापन केल्यावर तारीख ठरवू. काही जण दमत नाही आपल्या, लगेच म्हणतात तारीख सांगा बरं, आणि मी तारीख सांगितली ते सरकार करायचं. त्यांना सरकार फिरता स्थापन त्या दोन चार दिवस बोला, पुढं त्यांच्या राक्षस मोठा.
आरक्षण घ्यायचंय. माझा जीव आरक्षणात खूप आहे. मी खूप शरीराच्या वेदना आहेत मला. मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तुमचा, पण माझा माझ्या समाजाला मी येवल्यातून महाराष्ट्र समाजाला सांगतो, मी जरी थोड्या दिवसात आलो तर माझी जात फुटून देऊ नका आणि जात एकजूट राहा. मी आरक्षण पुरं घेतल्याशिवाय मी हटणार नाही. आरक्षणात जीव ठेवा, आरक्षण ठेवणार आहे. तुम्हाला संदेश कळतो, Maratha लय बुद्धिवान. गेल्या वेळेस नुसतं पाडा म्हणलं एकोणतीस पडलेली. मी मागच्या वेळेस नाव सांगितलं, नाव सांगितलं का रे? आता ते पडणार आहे, तर मी काय करू? आम्ही नुसता वरकडे आणून तरी पडत आहे. मराठे कोणत्याही पक्षात राहा, फक्त मराठे आरक्षणाच्या बाजूनं आणि लेकराच्या बाजूने राहा. रात्रंदिवस कोणाचा प्रचार करा, पण मतदानाच्या दिवशी आरक्षण आणि मुलगी आणि मुलगा डोळ्यासमोर राहणार. जातवान मराठ्यांना जातवान मराठ्यांना मी हात जोडून सांगतो, मी कधी हात जोडत नाही. संधी गेल्यावर रडत बसू नका, बदला घेता नंतर येत नाही. बदला घ्यायचा वेळ आली की पक्षात कोणतं राहायचं, पण मराठ्यांना आरक्षणाला विरोध करणारा राज्यातला कोणी असो तो गेलाच पाहिजे, हे लक्षात ठेवा. तुम्ही सगळे इतक्या उन्हात प्रचंड ताकदीने एकत्र आला, अशी तुडुंब गर्दी बघितलं तर मी म्हणतो आता झोपत नाही का मुंबईवाले. मलाही जास्त वेळ नाही बोलता येत, खोकला येतो जास्तीचा. तुमचा आशीर्वाद घ्यायला आलो होतो, आलो. कुठं आता मी उपटेला, त्याला काय राहिला खोटं उपटायला? दोन करोड मराठी आरक्षणा झाले, काय खोटा खोटी काही ठेवली नाही, आता सगळे उपटून टाकले. आता ओली दिले राहिले तर थोडं तुम्ही सांगा. घराघरातले मराठे, इथं गोरगरीब obc सुद्धा त्रास, इथं दलित मुस्लिमांना त्रास, इथं मराठ्यांना त्रास, सगळ्यांना त्रास. सगळेजण उगा आता दादागिरी आली गुपची भेटा. दादागिरी Maratha पुढं करू शकत नाही, बुकिंग टाका पडेल Maratha आहे. दादागिरी दादागिरी काय, पण तरी बी आज ना गरीब Maratha आपल्या घरात राहा, गुपचीप जायचं, मतदान करायचं, गुपचीप पण माघारी यायचं. एक नाही दोन नाही, बाहेर आला नाही राईट कार्यक्रम केला मी आता. तुम्हाला एवढीच विनंती आहे, तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून आणा त्याला आणा, पण आरक्षण आणि लेकरं डोळ्यासमोर राहू द्या, एवढीच विनंती करतो. आणि सामूहिक उपोषणाला महाराष्ट्रातल्या घराघरातले सगळे मराठे तारीख ठरल्यावर अंतरवाली द्या. मला तुमच्याशिवाय कोणी नाही. हा, सगळेजण साथ द्या. देताना हात वर करून सांगा बरं सगळे. वा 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 वा, सरकार स्थापन झालं पडतं का डबल. चलो धन्यवाद सगळ्यांना, जय शिवराय.
महिलांनी डीजे कडे सरकत आहे. डीजेच्या बाजूला व्हा महिला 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 महिलांना सरका तिकडे. बमवांना बमवांना. गाडी थोडी जवळ आणा.